नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील गुरुकुल विद्यालयाच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा येथील गुरुकुल विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी तीन दिवसीय सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग आयोजित करण्यात आले होते. विद्या विनय सभा संचालित गुरुकुल विद्यालयात तीन दिवसांचे सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण रेड ब्रिगेड लखनौ या नामांकित संस्थेमार्फत विद्यार्थिनींसाठी आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणात गुरुकुलच्या इंग्रजी व मराठी माध्यमाच्या इयत्ता आठवी ते दहावीच्या दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. रेड ब्रिगेड लखनौ ही संस्था उषा विश्वकर्मा यांनी आपल्या पंधरा सहकाऱ्यांच्या मदतीने सन दोन हजार अकरा साली महिला अत्याचार व लैंगिक शोषण यांच्याविरुद्ध लढा देण्यासाठी व हे प्रकार समाजातून समूळ नष्ट करण्यासाठी स्थापना केली. या संस्थेत पंच्याहत्तर टक्के सभासद महिला असून पस्तीस महिला सेल्फ डिफेन्समध्ये पारंगत आहेत. तसेच शंभरपेक्षा अधिक स्वयंसेवक लखनौ शहरात सक्रिय आहेत. शासन निर्णयानुसार व मार्गदर्शक तत्वानुसार शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याच्या अंतर्गतच शाळेमध्ये वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. आजच्या काळात समाजात निर्माण झालेल्या विकृत मानसिकतेमुळे अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांचे प्रमाण देखील वाढत चालले आहे. अशा परिस्थितीत मुलींना स्वतःचे संरक्षण करता येणे व अत्याचाराचा समर्थपणे प्रतिकार करता येण्याची शारीरिक व मानसिक ताकद त्यांच्यात निर्माण होणे ही काळाची गरज ओळखून शाळेचे मानद सचिव सुरेश पंसारी यांच्या प्रयत्नातून व मदतीने हे सलग तीन दिवसाचे ट्रेनिंग आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणात विद्यार्थिनींबरोबरच दोन्ही विभागातील शिक्षकांनी देखील सहभाग घेऊन संरक्षणाचे धडे घेतले. प्रशिक्षणाचा कार्यक्रम दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक अनुष्का कानगुडे व बयाजी खुरंगे यांच्या उपस्थितीत पार पडला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.